सर्वर रोड पे दूसरी पीसी भेज दिया पीछे। हाँ, चालू चालू.
नमस्कार. भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यालयामध्ये आयोजित या पत्रकार परिषदेमध्ये मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. भारतीय जनता पार्टीचे मुख्य प्रवक्ते आदरणीय केशवजी उपाध्ये, आमचे राजुऱ्याचे आमदार देवरावजी भोंगळे या पत्रकार परिषदेला उपस्थित आहेत. मी आदरणीय केशवजींना विनंती करतो की त्यांनी या पत्रकार परिषदेला संबोधित करावे.
नमस्कार. आजची पत्रकार परिषद ही विशेष पत्रकार परिषद आहे. याला उपस्थित माझे सहकारी श्री नवनाथ पंत आणि ज्यांना विशेष आग्रह करून
चेअर थोडी हाईट द्या त्यांना.
या पत्रकार परिषदेला बोलवलं
चेअर थोडी हाईट.
ते श्री देवराव भोंगळे आमदार. अत्यंत म्हणजे सगळ्यात राज्यातला एकविसाव्या वर्षी सर्वात तरुण सरपंच यांची विशेष ओळख सांगायची, जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषद अध्यक्ष, सहा निवडणुका अशा टप्प्याटप्प्याने अतिशय खालच्या स्तरापासून म्हणजे स्थानिक स्वराज्य स्तरापासून निवडणूक लढवत ते जिंकत लोकांमध्ये सतत राहत असलेला असा हा तरुण आमदार आणि त्याच्यावरतीच आक्षेप काल राहुल गांधींनी घेतले. त्यामुळे देवराव भोंगळे काल ज्यावेळी बोलत होते त्यांच्याशी ते अत्यंत व्यथित होते. स्वाभाविक आहे, लोकांमध्ये माणसं जी काम करतात त्या लोकांमध्ये काम करणाऱ्या माणसांना अशा पद्धतीने जर चुकीचे आक्षेप कोणी घेतलं, कोणी खोटं बोललं तर दुःख होणार. आणि म्हणून मी त्यांना आग्रह केला की तुम्ही आज या आणि तुमच्या व्यथाही मांडा. आज ते आलेले आहेत. खरं म्हणजे वोट चोरीचे बादशाह राहुल गांधी यांचा कालचा सो कॉल्ड हायड्रोजन बॉम्ब म्हणजे भिजलेला सुतळी बॉम्ब आहे, जो पेटत पण नाही आणि उडत पण नाही. काल त्यांनी अख्ख्या पत्रकार परिषदेमध्ये महाराष्ट्रातल्या राजुरा विधानसभेचं नाव घेतलं आणि राहुल गांधी केवळ वोट चोरीचे बादशाह नाही तर खोटं बोलण्यामध्ये सुद्धा त्यांची मास्टरी आहे हे काल त्यांनी सांगितलं.
काल ते असं म्हणाले की राजुरा विधानसभेमध्ये सहा हजार आठशे मतं ऍड केली गेली. प्रत्यक्षामध्ये राजुरा विधानसभेमधून सहा हजार आठशे अडुसष्ट मतं डिलीट करण्यात आली. म्हणजे राहुल गांधींचे सल्लागार कोण आहेत माहिती नाही. राहुल गांधी इतकी ढळढळीत खोटी माहिती कुठून आणतात माहिती नाही. ही खोटी माहिती इतक्या आत्मविश्वासाने कशी देतात तेही कळत नाही. जी माहिती जी मतदार सहा हजार आठशे ऍड जरी सांगतात, प्रत्यक्षामध्ये सहा हजार आठशे अडुसष्ट मतं डिलीट करण्यात आली, ही वस्तुस्थिती आहे. दुसरं, खरं म्हणजे मला ज्याला चोरी करायची आहे तो तक्रार कशा दाखल करेल? या विधानसभेमध्ये चुकीच्या पद्धतीने मतदार नोंदणी सुरू आहे अशा प्रकारचा आक्षेप एक वर्षापूर्वी भारतीय जनता पार्टीच्या तिथल्या अध्यक्षांनी निवडणूक तिथलं स्थानिक निवडणूक कार्यालय, तहसीलदार आणि पोलिसांना दिलं होतं. हे ते तक्रार पत्र आहे आणि याच तक्रारीवरती पोलीस एफ आय आर पोलिसांनी एफ आय आर दाखल केली, त्याच्यावर तपास झाला. एकवीस दहा दोन हजार चोवीस हे पत्रक आहे. भारतीय जनता पार्टीने बोगस मतदान किंवा अशा पद्धतीचा काही वेगळा प्रकार होतोय हे लक्षात घेऊन तक्रार दाखल केली होती. जर अशा पद्धतीने काही करायचं असतं तर कोण तक्रारदार जाऊन अशी तक्रार करेल याचं साधं भान राजीव राहुल गांधींना नाही, हे दुर्दैवी. राजुरा विधानसभेमध्ये लोकसभा म्हणजे मागची मागची विधानसभा आणि ही विधानसभा, राजुरा विधानसभेचं एक वैशिष्ट्य आहे. गेल्या तीन विधानसभा दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस या तिन्ही विधानसभामध्ये निवडून येणारा उमेदवार हा साधारणतः दोन अडीच हजारच्या मतांनी येतो. म्हणजे एक्झॅक्टली सांगायचं तर दोन हजार चोवीसला तीन हजारच्या मतांनी निवडून आला उमेदवार, एकोणीसला अडीच हजार, दोन हजार पाचशे एक आणि चौदा साली दोन हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर.
आश्चर्य म्हणजे भारतीय जनता पार्टीची सत्तर हजार मतं कायम आहेत. एक्झॅक्ट सांगायचं एकाहत्तर हजार वर काही मतं मिळालेली आहेत विधानसभेला. काँग्रेसची नऊ हजार मतं तिथं वाढलेली आहे. काँग्रेसला साठ हजार मतं होती, ती एकोणसत्तर हजार झाली. माझा प्रश्न आहे राहुल गांधींना की मतं वाढली ती काँग्रेसची आहे, मग काँग्रेसच जे कालपासून आम्ही सांगतोय व्होट चोरीचे बादशाह राहुल गांधी आहेत, ते इथं पुन्हा एकदा दिसतं. भारतीय जनता पार्टीला सत्तर हजार मतं होती, ती एकाहत्तर हजार मतं झाली आणि काँग्रेसला साठ हजार मतं होती, ती एकोणसत्तर हजार मतं झाली. त्यामुळे राहुल गांधी आणि काँग्रेस महाराष्ट्रातल्या मतदारांचा अपमान करत आहेत आणि जर त्यांनी तो अपमान माफी मागितली नाही तर येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये महाराष्ट्रातली जनता या अपना अपमानाबद्दल काँग्रेसला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. राहुल गांधींनी त्या मतदारसंघात जी काही एकोणसत्तर हजार मतं काँग्रेसला मिळाली त्या मतदारांचाही अपमान केला, जे काँग्रेसचे मतदार. एका ओबीसी आमदारावरती त्यांनी आक्षेप घेतलेला आहे. भोंगळेजी हे ओबीसी समाजातले अत्यंत सामान्य परिस्थितीत एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, पंचवीस वर्ष काम करणारा कार्यकर्ता, सरपंचापासून आज आमदारकीपर्यंत लढत लढत आज आमदार झाला आहे. ओबीसी विरोधातला डीएनए काँग्रेसचाच आहे. आज ओबीसी समाजातल्या आमदारावरती आक्षेप घेत राहुल गांधींनी पुन्हा एकदा आपला ओबीसी विरोधी चेहराही दाखवून दिलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या जनता येणाऱ्या निवडणुकीत जर माफी मागितली नाही काँग्रेस पक्षाने तर पूर्णपणे ताकदीने काँग्रेसला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. मी याबद्दल कालपासून जे अस्वस्थ आहेत त्या ठिकाणचे भारतीय जनता पार्टीचे आमदार, त्यांना मी विनंती करतो की तुम्ही तुमचं व्यथा मांडावी.
मग प्रश्न करू काय तुम्ही?
या पत्रपरिषदेमध्ये उपस्थित भारतीय जनता पक्षाचे मुख्य प्रवक्ते सन्माननीय केशवजी उपाध्ये, सन्माननीय नवनाथजी बन, उपस्थित माझ्या सर्व पत्रकार बांधवांना, भगिनींनो, खरं तर काल काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी राजुरा मतदारसंघामध्ये अत्यंत निराधार आरोप केला. त्यांनी आरोप काय केला की राजुऱ्यामध्ये सहा हजार आठशे पन्नास मते वाढली. खरं तर आरोपच निराधार आहे, चुकीचा. उपाध्ये साहेब म्हणाला पण त्यांचे सल्लागार कोण हेच कळत नाही की ज्या मतदारसंघामध्ये सहा हजार आठशे पन्नास मते ऍडच झाली नाही, म्हणजे प्रक्रियेमध्ये जे आपण फॉर्म नंबर सहा भरतात तेव्हा आमच्या लक्षात आलं की या ठिकाणी काहीतरी कोणी चुकीच्या पद्धतीने नाव एनरोल करण्याचा प्रयत्न करत आहे. तेव्हा गडचांदूरमधले आमच्या भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षांनी तक्रार केली, तेव्हा निवडणूक आयोग सुद्धा पुढे आला आणि त्यांनी जेव्हा तपासलं त्यांच्या लक्षात आलं की चुकीच्या पद्धतीनं काही नावं टाकण्याचा प्रयत्न होत आहे आणि म्हणून लगेच ते निवडणूक आयोगाने ती नावं रिजेक्ट केली, डिलीट केली नाही. म्हणजे जे नावं एनरोल होऊन राहिले होते ती रिजेक्ट केली. आणि राहुल गांधी आरोप काय करतात की त्या ठिकाणी सहा हजार आठशे प्लस मध्ये वाढली आणि वरून काय म्हणतात की राहुल गांधींना सवय झाली आहे खोटं बोलायची. त्यांनी एकच पॅटर्न सुरू केलं, मतचोरी मतचोरी. इथं मतचोरी झालीच नाही आणि वर म्हणतात की आम्ही पुरावे दिले. आणि अशा पद्धतीने राहुल गांधींनी काल खोटी माहिती दिली, राजुऱ्याचं नाव बदनाम करण्याचा प्रयत्न केला. या राजुरा मतदारसंघातील जनतेने त्या ठिकाणी आम्हाला आशीर्वाद दिला. आज राहुल गांधींनी त्या राजुरा मतदारसंघातील सर्व जनतेचा अपमान केला. आणि म्हणून माझी आपल्या माध्यमातून मागणी आहे की राहुल गांधींनी राजुऱ्यातील जनतेची माफी मागितली पाहिजे, काँग्रेस पार्टीने त्या ठिकाणी राजुऱ्यातील जनतेची माफी मागितली पाहिजे. कारण ज्या लोकांनी निवडून दिलं, म्हणजे यापूर्वी तुमचा आमदार निवडून येतो तेव्हा मतचोरी नाही, पण या ठिकाणी कसल्याही प्रकारची मतचोरी न करता न होता फक्त शासकीय ज्या संस्था आहेत त्यांना बदनाम करण्याचं काम त्या ठिकाणी राहुल गांधी करतात. आणि त्या ठिकाणी कालची पत्रकार परिषद म्हणजे फक्त एक त्या ठिकाणी खोटं बोलून रेटून बोलून एक खळबळ माजवणे प्रसार माध्यमाच्या समोर एवढंच काम राहुल गांधींनी केलं. यापूर्वी सुद्धा राहुल गांधींना निवडणूक आयोगाने वारंवार त्यांच्यावर ज्या काही तक्रारी असतील त्याबद्दल मांडणं मागण्याचं सांगितलं, पण ते मांडू शकले नाही. परंतु मीडिया समोर यायचं, खोटं बोलायचं. पण आता मात्र राहुल गांधींच्या खोटं बोलण्यापासून या देशातल्या जनतेला माहित आहे की राहुल गांधी काय व्यक्ती आहे आणि म्हणून ते जे खोटं बोलून आज संपूर्ण देशामध्ये एकशे चाळीस करोड जनतेच्या या भारत भारतामध्ये राजुऱ्याचं नाव बदनाम करण्याचं जे कारस्थान षडयंत्र जे काँग्रेस पार्टी आणि राहुल गांधींनी केलं त्याचा आम्ही निषेध करतो आणि राहुल गांधींनी राजुऱ्यातील जनतेची माफी मागावी ही त्यांना मी मागणी करतो.
निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे या तुम्ही जे चूक म्हणता किंवा एकंदरीत जे चुकीचे आरोप म्हणताय राहुल गांधींचे, त्याच्या विरोधात तक्रार करणार आहात?
आम्ही ऑलरेडी तक्रार केली आहे. आता उपाध्ये साहेबांनी तुम्हाला पत्र दाखवलं, हे एकवीस दहा दोन हजार चोवीसचं मतदानाच्या एकोणतीस दिवसापूर्वी ही तक्रार आम्ही केली आहे. त्याची रिसिप्ट कॉपी सुद्धा आमच्यापाशी आहे.
नव्हे, राहुल गांधी आता जे आरोप करत आहेत राजुरा मतदारसंघासंदर्भात, या संदर्भात सुद्धा तुम्ही आयोगाकडे आता जाणार आहात का? कारण ज्या प्रकारे सांगता की तुमच्या विधानसभेची त्यामुळे बदनाम झालेली आहे, साशंकता आता तुमच्याकडे आणि तुमच्या मतदारसंघाकडे पाहण्याची
हम्म.
नक्कीच राहुल गांधींच्या आरोपामुळे संपूर्ण देशामध्ये राजुरा मतदारसंघाला बदनाम करण्याचं काम राहुल गांधींनी केलं.
प्रक्रिया निर्माण होते.
मग जी तक्रार आम्ही आयोगाकडे दिली होती त्या तक्रारी संदर्भात पुन्हा पाठपुरावा करू आणि आमची सुद्धा मागणी आहे की या संदर्भात ज्याने कोणी त्या ठिकाणी बोगस मतं टाकण्याचा प्रयत्न केला त्याला कठोर शासन झालंच पाहिजे. ही मागणी आम्ही तेव्हाही केली आणि आजही आम्ही त्या मागणीवर कायम आहोत.
जिल्हा कार्यकारिणी काँग्रेसची कार्यरत आहे का तुमच्या मतदारसंघामध्ये? कारण तुम्ही सांगता की तुम्ही ज्या प्रकारे अर्ज केले तसे काही अर्ज किंवा हरकती किंवा काही सूचना इथल्या जिल्हा काँग्रेसने केल्या होत्या,
नाही, जिल्हा काँग्रेसने काय केलं तेव्हा मला त्याची कल्पना नाही, परंतु त्यांनी फक्त ते हवेत गोळीबार करण्यामध्ये त्या ठिकाणी पुढे असतात. परंतु माझं आता या माध्यमातून राहुल गांधींना आव्हान आहे की तुम्ही राजुरातील मतदारसंघात जनतेवर आरोप केला, पुढल्या निवडणुकीमध्ये तुम्ही राजुरा मतदारसंघात या, भारतीय जनता पक्षाचा सामान्य कार्यकर्ता सुद्धा राहुल गांधींना पराभूत केल्याशिवाय राहणार नाही, हे माझं त्यांना आव्हान आहे.
पण त्यांचा आक्षेप आहे ना तिथल्या मतदार यादीवरती.
मतदाराचं कुठे घोडच नाहीये. म्हणजे मी तुम्हाला आधीच म्हटलं की त्यांचा आरोपच मुळात चुकीचा आहे. म्हणजे राहुल गांधींना जे कोणी सल्लागार आहे त्यांनी तपासली पाहिजे आधी. जे दहा अकरा हजार मतदार वाढले आहेत ते रेग्युलर प्रोसेसमध्ये मतदार वाढले आहेत. हे मतदार फक्त राजुरामध्ये वाढले नाही. आपल्याला माहित असेल की लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सहा महिन्याचा कालावधी होता आणि निवडणूक आयोगाचा प्रयत्न असतो की जो कोणी एक अठरा वर्षाचा होतो व्यक्ती त्याला तो अधिकार प्राप्त झाला पाहिजे, कोणी मतदानापासून वंचित होऊ नये म्हणून स्पेशल ड्राईव्ह सुद्धा निवडणूक आयोग घेत असते. आणि हे फक्त आमच्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सहा विधानसभापैकी सहा ठिकाणी मोठ्या प्रमाणात म्हणजे मतदार वाढले. टक्केवारी फार कमी आहे. जर समजा आम्ही लोकसभेचा विचार केला तर दोन टक्के मतं वाढले. आणि आपल्याला माहित आहे की अठरा वर्ष जेव्हा एखादा व्यक्ती होतो त्याला तो अधिकार प्राप्त होतो. आमच्याकडे अकरा हजार मतं वाढले, चंद्रपूर मतदारसंघात सतरा हजार मतं वाढले, वरोरा मतदारसंघात दहा हजार मतं वाढले, बल्लारशाह मतदारसंघात दहा हजार मतं वाढले. एवढंच नाही तर काल जेव्हा मी किंवा विविध माध्यमाला माझ्या मुलाखती दिल्या, आमचे नालासोपाऱ्याचे मित्र आहे आमदार राजन नाईक, त्यांनी मला फोन केला की त्यांच्या सुद्धा मतदारसंघामध्ये लोकसभा ते विधानसभा छत्तीस हजार मतदार वाढले. आणि आपण आज सुद्धा बघितलं असेल की आता जे नोंदणी सुरू आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नवीन मतदार नोंदणी सुरू आहे. कारण येणाऱ्या युवकाला वाटते या देशाच्या जडणघडणीमध्ये, या देशाच्या लोकशाहीमध्ये माझं सुद्धा योगदान असलं पाहिजे आणि प्रत्येकाला वाटते अवेअरनेस वाढलाय आणि म्हणून अठरा वर्ष झाले लोक त्या ठिकाणी येत असतात.
नाही भोंगळे साहेब, मुळात प्रश्न माझा असा होता की आता तुम राहुल गांधींनी जे आरोप केले त्याच्यात तुम्ही खंडन करताय, तुम्ही वेगळे आरोप करताय एकंदरीत. म्हणजे त्यांची मतदार त्यांचे मतदार किंवा त्यांचं मतदान वाढलंय, तर ही वस्तुस्थिती तुम्ही राज्य निवडणूक अधिकाऱ्याला किंवा आयुक्तांना या संदर्भात अवगत करणार आहात का?
हे बघा, दूध का माझा माझा मुळात मुद्दा काय आहे की राहुल गांधींचा आरोपच मुळात चुकीचा आहे.
दूध का दूध पाणी का पाणी व्हायला.
तुम्ही त्या घटनेचं गांभीर्य म्हणजे काल त्यांचा आरोप काय होता की राजुऱ्यामध्ये सहा हजार आठशे पन्नास मते वाढली आणि आम्ही मत चोरी केली, त्यांच्या उमेदवाराचा पराभव झाला. ही मते वाढलीच नाही. जी काही समजा मतं जी प्रक्रिया व्हायला पाहिजे होती त्या प्रक्रियेशिवाय जे नावं एनरोल होत होते ती नावं रिजेक्टच झाली. आणि जी दहा अकरा हजार मतं वाढली आहे या मताबद्दल काँग्रेसने शहानिशा केली पाहिजे की ते मतदार कुठची आहे, केली पाहिजे त्यांनी शहानिशा. हे मतदार तर राजुरा मतदारसंघातलेच आहे, पण ज्या सहा हजार आठशे पन्नास बद्दल जे राहुल गांधी वारंवार काल म्हणजे राष्ट्रीय लेवलवरचा एक नेता अशा प्रकारे खोटा आरोप करतो म्हणजे त्यांच्या बुद्धीची किवण्याची गोष्ट आहे. जे विषय घडलाच नाही आणि वरून पुन्हा काय म्हणतात की मतचोरी. आता सहा हजार आठशे पन्नास मतं वाढले नाही, मतचोरी झाली नाही, पुरावे त्यांनी काय लिहिले हो? मला माझा त्यांना सवाल आहे की खोटं कशाला बोलतात? म्हणजे मुळात वस्तुस्थिती आहे की जो सहा हजार आठशे पन्नास मतं वाढले म्हणून ते कांगावा करतात, अशी कोणतीही घटना त्या मतदारसंघात घडलीच नाही. आणि जे मतं वाढले आहेत ते रेग्युलर प्रोसेसमध्ये जे नियमानुसार अठरा वर्ष झालेले मतदार आहेत, समजा एखाद्या कुटुंबामध्ये सतरा वर्षाचा मुलगा आहे तो अठरा वर्षाचा झाला, अशा पद्धतीने एका बूथवर वीस पंचवीस मतं सहज वाढणे नैसर्गिक प्रक्रिया आहे.
एक त्यातला आणखीन एक महत्वाचा मुद्दा सगळ्या विषयामध्ये म्हणजे या राजुराचा विषय आहेच, सेम तसं राजुरा घडलंय. आता सुद्धा महाराष्ट्रामध्ये चौदा लाख मतं विधानसभेनंतर वाढलेली आहेत. आता याच्याबद्दल काय राहुल गांधींचं म्हणणं आहे? राजुरा विधानसभेमध्ये लोकसभा आणि विधानसभेच्या दरम्यान जी मतदार यादी पुनर्निरीक्षण मोहीम पार पडली ती तारीख मी तुम्हाला सांगतो, एक सोळा ऑगस्ट, सहा ऑगस्टला ती यादी ते प्रारूप चोवीस साली सहा ऑगस्ट चोवीसला ते प्रारूप जाहीर करण्यात आलं. सहा ऑगस्ट ते तीस ऑगस्ट दरम्यान ती सगळी प्रक्रिया झाली होती. एकाही त्यावेळी काँग्रेसच्या नेत्यांनी, स्थानिक पदाधिकाऱ्यांनी या यादीवरती आक्षेप घेतला नाही. जर तुम्हाला अशा पद्धतीचा काही आक्षेप होता, मतदार वाढलेत किंवा वाढतायत, मतदार वाढतायत, बोगस होतायत, हे भारतीय जनता पार्टीने आक्षेप घेतला, मी पत्रात सांगितलं, असा त्यावेळच्या प्रारूप मतदार यादीवरती आक्षेप घेतला नाही आणि महाराष्ट्रातही कोणी घेतला नाही. त्यामुळे वोट चोरी करण्याची मास्टरी तर त्यांची आहेच आहे, पण आता ते खोटं बोलण्याचे सुद्धा मास्टरी राहुल गांधींची आणि ती अतिशय आत्मविश्वासाने बोलण्याची ही समोर दिसायला लागली आहे. ही वस्तुस्थिती आहे. महाराष्ट्रामध्ये जनतेने जनता त्यांना पुढच्या निवडणुकीत धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. काय असेल?
काही नावं ऍड करण्याची गोष्ट आमदार त्यांनी होती. तुम्ही म्हणता काँग्रेसने मात्र कुठलीही सूचना किंवा हरकत घेतलेली नाहीये जिल्ह्यातल्या त्या जिल्हा काँग्रेस प्रभारी त्यांची मग निष्क्रियता ही मानावी लागेल का?
हो, तेच सगळं ना काँग्रेसने, म्हणजे मी तुम्हाला कालच्या पत्रकार परिषदेमध्ये लेटेस्ट बिहारचं उदाहरण दिलं. ज्या बिहारमध्ये आता प्रचंड मोठा गदारोळ काँग्रेसने केला त्या ठिकाणी मतदार यादी पुनर्निरीक्षण कार्यक्रमाबद्दल, ती एक ऑगस्ट ते नऊ ऑगस्ट दरम्यान ती जाहीर यादी केली होती. त्या यादीवर एक सिंगल आक्षेप, एक सिंगल आक्षेप काँग्रेसनी नोंदवला नाही. तीच परिस्थिती इथे झाली. सहा ऑगस्ट ते तीस ऑगस्ट दरम्यान त्या सगळ्या त्यांनी तिथल्या चोवीस साली एक वर्षापूर्वी स्थानिक ठिकाणी, कारण काँग्रेसचं जमिनीवर काम नाही, काँग्रेसला लोक स्वीकारत नाही, काँग्रेसची विश्वासार्हता नाही, आणि त्याच वेळी जो पराभव होतोय त्या पराभवाची ही कारण सोडून या देशातल्या संविधानिक संस्थांवरती आक्षेप नोंदवण्याचं, संशय निर्माण करण्याचं अराजकतावादी धोरण राहुल गांधींचं आहे. हेच राहुल गांधी आहेत जे संविधानाचं पुस्तक हातात घेऊन कालही त्यांनी ते केलं, पण प्रत्यक्षामध्ये संविधानाच्या विरोधातली कृती, मग ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पराभूत करण्याची एकोणीसशे बावन्न सालची असो किंबहुना सातत्याने. आणि मला आणखीन एक मुद्दा मांडायचा आहे. काल राहुल गांधींनी एक ट्विट केलं आणि त्यांनी सांगितलं, नवीन जनरेशन, येणारं जनरेशन, झेन जनरेशन हे लोकशाहीची रक्षा करेल. मी त्यांना आठवण करून देऊ इच्छितो की लोकशाहीची रक्षा या देशामध्ये लोकशाहीवरती घात घालण्याचं काम काँग्रेस पक्षाने केलं. राहुल गांधींच्या आजी इंदिरा गांधींनी लोकशाही बरखास्त करत या देशात आणीबाणी आणली होती. त्या आणीबाणीच्या विरोधामध्ये जनसंघ संघ असंख्य कार्यकर्त्यांनी काम केलं. त्यावेळी संघर्ष करणार आणि त्यावेळी त्या आणीबाणीच्या विरोधामध्ये संघर्ष करणारा एक तरुण आज देशाचा पंतप्रधान आहे. त्यामुळे आणीबाणीच्या विरोधामध्ये, लोकशाहीच्या विरोधामध्ये या देशातली जनता यांनी काँग्रेसला धडा शिकवलाच आहे. थोडा इतिहास तुमचा आठवून पहा, तुमचा इतिहास हा लोकशाही विरोधी आहे हे वारंवार दिसून आलं.
चला, धन्यवाद.
धन्यवाद.
सो.